भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी जमलेलो आहोत. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना सदिच्छा देतो. आपण ज्या नाशिकमध्ये आणि ज्या पुतळ्यासमोर उभा आहोत, हा भारतातला आणि जगभरातला एक ऐतिहासिक ठिकाण या पुतळ्याच्या रूपाने या ठिकाणी आपल्यासमोर आहे आणि त्यांना अभिवादन करायला आपण इथं आहोत. या पुतळ्याचं महत्त्व असं आहे, जगामधला हा दुसरा पुतळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हातात उद्घाटन झालेला हा पहिला पुतळा या ठिकाणी. तेव्हा हे ऐतिहासिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं जे स्मारक आहे, ते स्मारक म्हणून या पुतळ्याचा आपल्याला तिथे उल्लेख करावा लागतो. या पुतळ्याची जेव्हा निर्मिती करायची इथल्या सत्यशोधक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आलं, त्यांची नावं आपल्याला ह्या नोटीस बोर्डवर त्या ठिकाणी जो शिलालेख आहे, या शिलालेखावर ह्या गणेशवाडी आणि नाशिक जिल्ह्यातल्या परिसरातले जे सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते होते, त्यांनी एकत्र येऊन ह्या महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या स्मृतीला अभिवादन म्हणून या पुतळ्याची निर्मिती करण्याचं काम हाती घेतलं. पण आज जसं जितकं सोपं आहे एखाद्या महापुरुषाचा पुतळा उभा करणं, त्याचं स्मारक उभं करणं, तेवढं काम त्यावेळेस सोपं नव्हतं. हा पुतळा निर्मिती करण्यासाठी आजच्यासारखे वेगवेगळे डोनर्स त्या ठिकाणी नव्हते. या ठिकाणी हा जो पुतळा निर्माण केला गेला आहे, हा जो पुतळा बसवला आहे, ह्या जनतेच्या पैशामधून हा पुतळा बसवला. या पुतळ्याला एकूण 82 रुपये इतका खर्च आलेला आहे आणि हा 82 रुपयाचा जो खर्च आहे, हा खर्च या नाशिक जिल्ह्यातल्या महात्मा फुलेंवर सत्यशोधक चळवळीवर प्रेम करणारे आणि अनेक सामाजिक जे कार्यकर्ते आहेत किंवा सामान्य नागरिक जे आहेत, यांनी 1 आणे, 2 आणे, 1 रुपया, 2 रुपये असं एकत्र करून हा पुतळा त्या ठिकाणी बनवायचं ठरवलं. पुतळा बनवण्यासाठी त्यावेळेपर्यंत अख्ख्या जगामध्ये एकच पुतळा होता आणि तो म्हणजे कोल्हापूरच्या बिंदू चौकातला बागलांनी बसवलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि महात्मा ज्योतिरावांचा फुले, तो एवढाच पुतळा होता. तेव्हा हा पुतळा बनवायचा कसा? कारण त्यावेळेस ते काही साचे नव्हते आणि नाशिकलाही असे काही कलाकार नव्हते की यांना पुतळा तो बनवता येऊ शकतो. तेव्हा हा पुतळा मुंबईवरून काही कलाकारांकडून तो बनवून त्या ठिकाणी आला आणि तेव्हा हा पुतळा त्या ठिकाणी इथं आणला. पुतळा आणल्यानंतर या पुतळ्याचं उद्घाटन कुणाच्या हस्ते करावं यासाठी बरीच चर्चा त्या ठिकाणी झाली. कारण हा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा पुतळा आहे आणि त्याचं उद्घाटन करण्याला सुद्धा तेवढ्याच तोडीचा तेवढ्याच त्यांच्या विचारांचा पाईक असणारा जो कृतिशील कार्यकर्ता आहे, अशाच माणसाचा तो उपयोग आहे किंवा त्यांच्या विचारावर जो चालतोय त्याच्याच हातून या पुतळ्याचं उद्घाटन व्हावं असं त्या समितीला वाटलं आणि खूप चर्चा केल्यानंतर अंतिमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव फायनल झालं. ते नाव फायनल झालं मग सगळ्यांनी असं असं नाहीये का ते सगळ्यांना असं वाटलं का बरं झालं, ज्यांचा काही सहभाग नव्हता पण ते नाव महात्मा फुलेंच्या पुतळ्याचं उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करणार आहे असं ज्यांना वाटलं, तसे इथले काही सनातनी होते, इथले काही त्या विचारांचे विरोधक होते, त्यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्याचं उद्घाटन हे बाबासाहेबांनी करू नये यासाठी पण बराच प्रयत्न केला होता. पण इथल्या सत्यशोधक सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांचा कुठलाही विरोध जुमानला नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन 17 नोव्हेंबर 1951ला हा पुतळा त्या ठिकाणी उद्घाटन. त्याच्या आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कायदा मंत्री होते. तेव्हा असं हा ऐतिहासिक स्मारक हे नाशिक जगातला दुसरा पुतळा आणि बाबासाहेब आंबेडकरांनी उद्घाटन केला पहिला पुतळा, असं हे ऐतिहासिक स्मारक आपण या ठिकाणी आहे. पण आजचं दुर्दैव आपल्या सर्वांचं आहे, ऐतिहासिक स्मारक असणारा हा स्मारक जे आहे याची मात्र म्हणावं तशी निगा राखली गेलेली नाहीये. त्याचे अतिशय दुर्दैव आहे की ते शिलालेख जो आहे तो शिलालेख त्याला तडा गेलेला आहे. हा शिलालेख अजून 10-15 वर्ष जर राहिलं तर इथे वर्दळ आहे, गाड्याचा व्हायब्रेशन आहे, तो शिलालेख तो काही कारणाने परत काही काय अजून खराब होऊ शकतो. तेव्हा आपण सर्वांना नाशिककरांना, आपण सगळं बाहेरचे कोणी करेल ना करू, किमान आपण नाशिककरांनी आपला हा ऐतिहासिक ठेवा आहे. आपण ज्यांच्यामुळे इथं उभं राहिलो, ज्याच्यामुळे आपण इतकं बोलण्याचं धाडस करू शकलो, त्या महात्मा फुलेंच्या प्रती आपला जो काही काम, आपलं जे काही कर्तव्य आहे ते कर्तव्य असं आहे. जरी आपण त्यांच्या काळामध्ये जन्माला येऊ शकलो नाही आणि त्यांनी जे कष्टा खाऊन जे आपल्यासाठी जे काम केलं आणि आपण इथे उभं राहिलो, त्या महात्मा फुलेंच्या स्मारकाचं किमान जतन करण्याची जबाबदारी सुद्धा आपण पार पाडली तर ते त्यांच्याप्रती आपल्याला एक कृतज्ञता व्यक्त केलं असं होईल. कारण आपण नाशिकमधले आपण सगळे बहुजन जे आहेत, जे इथं जे आहेत ते महात्मा फुले आणि त्यांच्या चळवळीमुळे इथं आलेले आहेत. महात्मा फुलेंच्या चळवळीच्या प्रेरणेमुळेच, सत्यशोधकांच्या चळवळीच्या प्रेरणेमुळेच इथल्या ज्या मोठ्या संस्था आहेत, अगदी MEP असेल, इथली वंजारी बोर्डिंगचे एन नाईक असेल किंवा अगदी इथं तुम्ही MEG college असेल जे हिरेंचं आहे किंवा डांग सेवा मंडळातलं बीडकरांचं डांग सेवा कॉलेज, या सगळ्यांच्या ज्या प्रेरणा आहेत हे सत्यशोधकी प्रेरणेमधून त्यांचे जे संस्थापक होते हे मुळात सत्यशोधकी कार्यकर्ते होते, महात्मा फुलेंच्या प्रेरणेचे ते कार्याचे पाईक होते. त्यांनी ज्या चळवळी उभ्या केल्या किंवा उदाहरणार्थ उदाजी मराठा बोर्डिंग, शाहू महाराजांनी जे महात्मा फुलेंच्या नंतर सत्यशोधक चळवळीचे फंदे कार्यकर्ते होते, त्यांनी जे डोनेशन करून ज्या वेगवेगळ्या संस्था उभ्या केल्या, त्या संस्थेत मोठे होऊन त्या संस्थेच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये शिकून आपण इथं उभं राहण्याच्या लायकीचं झालेलं आहोत. त्यामुळे आपल्या इथं उभं करण्याची जी प्रेरणा आहे, आपण बोलण्याची जी प्रेरणा ती महात्मा फुले आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य त्यांचं स्मारक हे जे आहे हे अधिक चांगल्या पद्धतीने इथं झालं पाहिजे आणि त्याचं जतन आणि संवर्धन झालं पाहिजे, जेणेकरून भावी पिढीला त्याचा आपल्याला एक वारसा त्या ठिकाणी जपता येईल. अनेक ठिकाणी आपण अनेक कारणासाठी वेगळे पैसे देतो. मी असं आवाहन करेल का आपण सर्वांनी मिळून हे स्मारक जतन व्हावं यासाठी इथून पुढच्या काळामध्ये मोहीम राबवूया, असं सर्वांनी त्यासाठी.